तुला शिकवीन चांगलाच धडा. मित्रांनो, या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. त्याच आधी मित्रांनो, अजून आपल्या चॅनलला म्हणजेच तुफानी प्रोमोला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आता अक्षरा ही प्रेग्नेंट आहे आणि आता मित्रांनो अक्षरा ही सारखी अधिपतीला फोन लावत असते. अधिपती फोनच उचलत नाही. अक्षरा सारखा फोन लावतच असते पण अधिपती काही अक्षराचा फोन उचलत नाही. अक्षरा इकडे विचार करत असते, देवा, आणि अक्षरा गणपती देवापुढे हात जोडते, देवा अधिपतींना काहीतरी बुद्धी येऊ द्या, काहीतरी सत्य कळू द्या, देवा माझ्या बाळालाही सुखरूप ठेवू द्या. आता मला अधिपतींना सर्व काही सांगायचं आहे, त्यांना भुवनेश्वरी मॅडमचं सर्व सत्य समोर आणायचं आहे. त्यांच्या म्हणजेच अधिपतींच्या डोळ्यावरचा पडदा उघडायचा आहे. पण त्यांना तेच कळत नाही की सगळं हे करता आहे ते फक्त भुवनेश्वरी मॅडमच करत आहे. पण त्यांच्या डोळ्यावर एवढा पडदा पडला आहे का ते आपल्या आईच आई सारखं आईसाहेब आईसाहेबच करत असतात. मी आता असं काय करू की भुवनेश्वरी मॅडमचं सर्व सत्य हे आणल्याशिवाय राहणार नाही आणि आता मी ते सत्य आणणार, त्याशिवाय मी घरी जाणार नाही. आणि अधिपतीला तर आता हे सांगायचं आहे पण अधिपती फोनच उचलत नाही. इकडे मात्र आता अधिपती, ओमक्या आणि शिवानी हे बोलत असतात. अधिपती आणि ओम ओमक्या आणि शिवानी हे अधिपतीला खूप समजावून सांगतात, अरे अधिपती, अक्षरा फार चांगले आहेत, तू घरी जा, तू चूक तर तुझी आहे ना, मग तू त्यांना का सजा देतो, तू त्यांना का हे त्रास करतो, आता त्या किती फोन करताय, तू फोन उचल ना, बोल ना. अरे त्या काहीही काय त्या काय म्हणणार आहे, त्या माघार घेऊन राहिल्या आहेत ना ह्यावेळेस, मग तू तरी आता ह्यावेळेस बोल. नाही, अधिपती म्हणतो मी यावेळेस काही करणार नाही, मला त्यांच्याबरोबर बोलायचं नाही, माझ्या आईला त्या बोलल्याच कशा, अरे माझी आई म्हणजे देवी आहे, साक्षात देवी, आणि माझी आई आईला त्या जर अशा बोलल्या तर मी हे सहन करणार नाही आणि मला सहनही होणार नाही. तर मित्रांनो, आता अधिपती अक्षराचा फोन उचलणार का की अक्षराचा आता सर्वांसमोर भुवनेश्वरीचं सर्व सर्व सत्य आणणार? तर पुढील भागामध्ये नक्की बघू.